नवी मुंबईमध्ये गेले अनेक महिने महापालिकेच्या इमारतीचं बांधकाम सुरू होतं. महत्वाचा भला मोठासा कार्यक्रम आता तिथे होतो आहे, त्या इमारतीचं उद्घाटन होतो आहे. आपण थेट जातोय नवी मुंबईत, शरद पवार बोलायला उभे राहिलेत.
डॉक्टर संजीव नाईक, नगरीचे प्रथम नागरिक सागर ज्ञानेश्वर नाईक, आमदार नरेंद्र पाटील, संदीप नाईक, सिडकोचे अध्यक्ष श्री प्रमोद हिंदूराव, ठाणे विभागाचे आयुक्त श्री संजय भाटिया, नव्या मुंबईचे माजी आयुक्त श्री कोकाटे आणि पाठक, व्यासपीठावरचे अन्य सगळे अधिकारी, सध्याचे आयुक्त ए एल दराड, सर्व लोकप्रतिनिधी, अधिकारी, पत्रकार, नागरिक बंधू भगिनींनो, एका ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी एकत्रित आहोत. इतकी सुंदर वास्तू एखाद्या महानगरपालिकेची मी देशात कुठं पाहिली नाही. सबंध प्रांगण सुंदर आहे, वास्तूचं आर्किटेक्चर सुंदर आहे, बांधकामाचा दर्जा उच्च दर्जाचा आहे आणि हे करत असताना बांधकामाचा खर्च प्रति स्क्वेअर फूटला ऐकल्याच्या नंतर एवढ्या कमी खर्चामध्ये इतकं उत्तम बांधकाम कसं करू शकतात याचं आश्चर्य माझ्यासारख्याला वाटलं. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी केली की सबंध देशामध्ये कुठेही दोनशे पंचवीस फुटाचा उंचीचा राष्ट्रध्वजाचा पोल नाही आणि असा राष्ट्रध्वज या महानगरपालिकेच्या प्रांगणामध्ये चोवीस तास उभं करण्याच्या संबंधीचं फरकत राहील याची खबरदारी संजीव नाईकांच्या प्रयत्नांना झाली. देशामध्ये असं फार थोड्या ठिकाणी केंद्र सरकारच्या गृहमंत्रालयाची परवानगी घ्यावी लागते की सूर्यास्ताच्या नंतर सुद्धा कुठं राष्ट्रध्वज ठेवायचा असेल तर ही जी काही मर्यादित हाताच्या बोटावर मोजता येतील अशी जी ठिकाणं आहेत त्याच्यामध्ये क्रमांक एकचं ठिकाण केंद्र सरकारच्या गृह खात्यानं मान्यता दिलेलं आणि चोवीस तास ज्या ठिकाणी राष्ट्रध्वज फडकत राहील असं नवी मुंबई आहे, याचा सार्थ अभिमान मला स्वतःला आहे. आणि म्हणून मी गणेश नाईक, संजीव नाईक, सागर नाईक, संदीप नाईक आणि त्यांचे सगळे सहकार्यांचं आणि आयुक्त या सगळ्यांचं अधिकाऱ्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. ही सबंध नगरी उभारण्याची त्याच्या सुरुवातीच्या काळापासून मला परिचय आहे. ज्या वेळेला बेलापूर ही ग्रामपंचायत होती त्या ग्रामपंचायतीचं रूपांतर नगर परिषदेमध्ये करण्याच्या संबंधीचा निकाल झाला, त्याही वेळेला मी महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये होतो. महानगरपालिका करण्याच्या संबंधीचा निकाल ज्यावेळेला घेतला त्याही कालखंडामध्ये मी महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये होतो. सिडकोची स्थापना झाली, मला आठवत आहे, बॅरिस्टर ए टी पाटील म्हणून आमचे एक सहकारी होते, ते सिडकोचे अध्यक्ष, बहुतेक त्यांचं नाव अमृत त्रिंबक पाटील असावं, नाव मला नीट आठवत नाही, पण ते खासदारही होते, आमदारही होते. तर बॅरिस्टर ए टी पाटील हे पहिले अध्यक्ष आणि या सिडकोच्या कामाला खरी दृष्टी ठेवून उद्याच्या भवितव्याचा विचार करून त्याची आखणी करण्याच्यामध्ये ज्यांचं मोलाचं योगदान लाभलं त्या अधिकाऱ्यांचं नाव आहे जे बी डिसोजा. जे बी डिसोजा हे मुंबईचे आयुक्त होते, नगरविकास खात्याचे सचिव होते आणि सिडकोचे मॅनेजिंग डायरेक्टर होते. म्हणून या सिडकोच्या माध्यमातून या सगळ्या परिसराचा विकास आणि याच्यामध्ये एक आदर्श अशा प्रकारची महानगरपालिका व्हावी ही भावना त्यावेळचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्यामध्ये होती. मला वाटतं की नाईक आणि ही नगरी यांचं काहीतरी योग दिसतोय.
तर निर्णय घेणारे वसंतराव नाईक आणि निर्णयाची उत्तम अंमलबजावणी करणारे गणेश नाईक आणि त्यांना साथ देणारी ही नव्या पिढीची सगळी फौज. आणि या सगळ्याच्या प्रयत्नामुळं गेल्या अनेक वर्षामध्ये हे शहर बदलत आहे, इथं वेगळं काम चाललंय, याची प्रचिती आपल्यापैकी प्रत्येकाला येते. अनेक प्रकल्प तुम्ही हातामध्ये घेतले, हॉस्पिटलची व्यवस्था केली, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली. मला आठवतं की गणेश नाईक एकदा मला त्या मोरवे धरणावर घेऊन गेले होते, त्यावेळेला त्या धरणाचा ताबा त्यांनी घेतला होता. मी काही कुठं पाहिलं नाही सबंध महाराष्ट्रामध्ये. मुंबई महानगरपालिकेने काही धरणं बांधली, पण एखाद्या महानगरपालिकेने धरण धरण विकत घेतलं सरकारकडनं आणि आपला कायमचा पाण्याचा प्रश्न सोडवला. हे काम या ठिकाणी झालं. ड्रेनेजची सिस्टीम देशातली उत्तम या ठिकाणी केली. इको सिटी हल्लीच्या काळामध्ये सातत्यानं ज्याची चर्चा होते, पर्यावरणाचा समतोल राखण्याच्या दृष्टिकोनातून त्या इको सिटीच्या निर्मितीच्या दृष्टीने पावलं टाकली जातात.